Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील शिंत्रे साहेब, जिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. माननीय सुरेशराव चौगले साहेब, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी व घटक पक्षातून जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे ठाम उभे राहण्याचा व उपरा उमेदवार न देण्याचा ठराव भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथे नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडी व घटक पक्षाच्या बैठकीत घेण्यात आला असल्याची माहिती भुदरगड तालुका राष्ट्रीय काँग्रेसचे नेते सचिनदादा घोरपडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले की राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यात महाविकास आघाडी व घटक पक्षामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यापैकी कोणी इच्छुक असतील त्यांना कोणालाही उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या पाठीमागे ठाम उभे राहायचे. आजरा तालुक्यातून शरद पवार गटाचे मुकुंद देसाई, राधानगरीतून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, आर के मोरे, भुदरगड तालुक्यातून काँग्रेसचे युवक नेते सचिनदादा पाटील, जीवनदादा पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, सत्यजित जाधव यापैकी कोणी इच्छुक असतील तर त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय झाला असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बाहेरून आयात केलेला उमेदवार देऊ नये ही विनंती महाविकास आघाडीच्या नेत्यांना करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीत श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपत देसाई यांचे आत्मचरित्र शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झाल्याबद्दल त्यांचा महाविकास आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुकुंददादा देसाई यांनी आजरेकरांना आवर्जून निमंत्रण देऊन विचारात घेतल्याबद्दल महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे आभार मानले. तुम्ही घ्याल तो निर्णय वरिष्ठ नेते देतील तो आदेश पाळूया आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणूया असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्षाचा वापर करून घेऊन अनेक लोक आमदार झालेत. आमदार झाल्यानंतर त्यांनी काँग्रेस कसे संपवता येईल हेच काम केल्याचा आरोप गोकुळ दूध संघाचे माजी संचालक पी डी धुंद्रे यांनी केला. यावेळी बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी प्रामाणिकपणे काम केल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले. हीच एकजूट भविष्यात महाविकास आघाडीने केल्या ठेवल्यानंतर महाविकास आघाडीचा निष्ठावंत कार्यकर्ताच इथून आमदार होईल अशी परखड भावना व्यक्त केली असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाला हा मतदारसंघ मिळाल्यानंतर आपणच लढवण्यास इच्छुक असल्याची भावना देखील त्यांनी व्यक्त केली.
यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक आर के मोरे यांनी काँग्रेस पक्षाचे निर्णायक ताकद राधानगरी विधानसभा मतदारसंघात आहे, प्रत्येक गावागावामध्ये काँग्रेस आहे, त्यामुळे मीही निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना जीवनदादा पाटील म्हणाले की आमदार सतेज पाटील तो आदेश मा देतील तो आदेश मान्य आहे, परंतु उमेदवार हा काँग्रेस, राष्ट्रवादी व उद्धव ठाकरे गटाचा असावा आणि तो काम करणारा प्रामाणिक निष्ठावंत असावा अशी भावना व्यक्त केली. मागील विधानसभा निवडणूक आपण लढवली असून आपणही इच्छुक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की भुदरगड काँग्रेसमधून मी स्वतः सत्यजितदादा जाधव, सचिनदादा घोरपडे, शरद पवार गटाचे मुकुंददादा देसाई, राधानगरीतून काँग्रेस शिवसेना गटाचे अनेकजण इच्छुक आहेत, त्यापैकी कोणालाही संधी मिळावी. यावेळी बोलताना शिवसेनेचे उद्धव ठाकरे पक्षाचे उपजिल्हा सुरेशराव चौगले म्हणाले की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडे असून ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे, यासाठी मी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्याशी चर्चा करणार आहे. मी पण या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. यावेळी आजऱ्याचे नेते उदयदादा पवार, रणजित देसाई, दिनकर कांबळे, राधानगरीचे सुले Sushil Patil, Ravi Patil, D S Patil, Sharad Padalkar, S M Patil, Babaso उर्फ बाबुल देसाई, नितीन बोटे, अविनाश शिंदे, शिवाजी शहाजी देसाई, धनराज चव्हाण, अजित पाटील, बाळासाहेब गुरव, संजय सरदेसाई, अमर बरकले व महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी सचिन घोरपडे, काँग्रेस समन्वयक, राधानगरी विधानसभा मतदारसंघ. काल आदमापूर येथे इंडिया आघाडी तसेच महाविकास आघाडीची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीसाठी आजऱ्यातून सन्माननीय मुकुंददादा देसाई, सन्माननीय उदयदादा पवार, सन्माननीय राजू भाटले, सन्माननीय आमच्या राधानगरीचे ज्येष्ठ नेते पी डी धुंदरे, सन्माननीय आर के बाप आर के मोरे, भुदरगड तालुक्यातून सतीशदादा जाधव, जीवनदादा पाटील, एस एम पाटील सर, तसेच सम्राट मोरे, प्रकाशराव पाटील जिल्हा प्रमुख, तसेच सुरेशराव चौगले शिवसेना उपजिल्हा प्रमुख व इतर घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये आम्ही संपतदादा देसाई, डाव्या चळवळीतले एक ज्येष्ठ कार्यकर्ते, यांचा शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांच्या आत्मचरित्राचा समावेश केल्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार केला आहे महाविकास आघाडीच्या वतीने. सदर बैठकीमध्ये सम्राट मोरेंनी या बैठकीचे कारण विशद केले. त्यांनी सांगितले की भुदरगड तालुक्यामध्ये, राधानगरी तालुक्यामध्ये आणि राधा आजरा तालुक्यामध्ये काँग्रेस आणि घटक पक्ष इतर सगळ्या घटक पक्षांनी मिळून शाहू महाराजांना पासष्ट हजाराचे मताधिक्य दिल्याबद्दल सर्वांचे त्यांनी कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले.
या बैठकीमधील प्रत्येकाने मनोगत व्यक्त करताना अशी भावना व्यक्त केली की भुदरगड तालुक्यातील असू दे, राधानगरी तालुक्यात असू दे असू देत किंवा आजरा तालुक्यातील जे कोणी निष्ठावंत आहेत त्यापैकी जे कोणी इच्छुक असतील त्यापैकी कोणालाही उमेदवारी मिळाली तर त्याच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणाने उभं राहायचं. मग आता आजरा तालुक्यातून मुकुंददादा देसाई इच्छुक आहेत शरद पवार गटातून, आपल्या राधानगरी तालुक्यातून आर के मोरे असतील किंवा सुरेश राव चौगले असतील शिवसेनेतून, किंवा आमच्या तालुक्यातून स्वतः मी असेल किंवा आमचे सत्यदादा जाधव असतील, जीवनदादा पाटील असतील किंवा अन्य कोण अजूनही इच्छुक असेल, आमच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरे गटाकडून प्रकाशराव पाटील साहेब आहेत, अशापैकी कोणी जे इच्छुक असतील त्यांच्या पाठीशी राहायचं असं सर्वांनी सूर मांडला. बाहेरून आयात केलेला उमेदवार देऊ नये ही सगळ्यांची कळकळीची विनंती नेत्यांच्या कानावर घालायचं ठरलं. नेत्यांची वेळ घ्यायची, त्यांना भेटायचं, ह्या जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या लोकां नेत्यांच्यापर्यंत पोहोचवायचं ठरलं. तालुक्यामध्ये राजकारण करत असताना गेल्या पंचवार्षिकपासून ह्या पंचवार्षिकपर्यंत, गेल्या आमदारकीपासून ह्या आमदारकीपर्यंत, गेल्या जिल्हा परिषदपासून ह्या जिल्हा परिषदपर्यंत, गेल्या कारखान्यापासून ह्या कारखान्यापर्यंत काँग्रेसच्या पदरात काय पडलं, इतर घटक पक्षांच्या पदरात काय पडलं ह्याचं मूल्यमापन कार्यकर्त्यांनी मांडायला चालू केलं. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना तयार झाली की आमच्या कार काँग्रेसच्या कार्यकर्त्यावर सातत्यानं राष्ट्रवादी असू देत किंवा इतर घट इतर जे जे निवडून आपण दिले त्यांच्याकडून अन्याय झाला, तर तसा अन्याय भविष्यात होऊ नये यासाठी निष्ठावंतापैकी एखादा उमेदवार करावा ही सगळ्यांनी भावना मा मांडली. पी डी धुंद्रे साहेबांनी सुद्धा सांगितलं की आमच्या राधानगरी तालुक्यात सुद्धा आमच्या अशा बैठका चालू झालेल्या आहेत. मुकुंददादांनी सांगितलं आम्ही सुद्धा आजऱ्यामध्ये अशा बैठका चालू केलेल्या, आमच्या भुदरगड तालुक्यामध्ये पण ही मोहीम चालू झालेली आहे. आम्हाला आता इतर पक्षाचा बाहेरून आयात केलेला उमेदवार नको आहे ही सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, अगदी संतोष मेंगाणे असतील, सम्राट मोरे असतील, के के भारती असतील, या सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि आपल्या सगळ्यांनी तीव्र शब्दात भावना मांडल्या आणि त्या भावना आम्ही निश्चितच लवकरात लवकर नेत्यांच्यापर्यंत पोहोचवायचं ठरलेलं आहे. त्यानंतर विभागीय मिटिंग घ्यायचं ठरलं आहे. आम्ही आजरा तालुक्यामध्ये एक, राधानगरी तालुक्यामध्ये एक आता विभागीय मिटिंगा पण घ्यायला चालू करणार आहे. हे वातावरण विधान परि सभेपर्यंत थोपवत न्यायचं आणि ह्या वातावरणाचा फायदा काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला कसा होईल यावर आमचा भर राहील, एवढंच मी सांगतो. आम्ही काही कुणावर टीका करणार नाही, काय आम्हाला काही कुणावर टीका करायची सध्याच्या घट परिस्थितीत काही गरज नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाटणीला आला पाहिजे, उद्धव ठाकरे गटाच्या वाटणीला आला पाहिजे, शरद पवार गटाच्या वाटणीला आला पाहिजे आणि आल्यानंतर त्यातील निष्ठावंताला उमेदवारी मिळाली पाहिजे, हीच आमची फक्त भावना आहे. बाकीचं आम्हाला कुणावर काय सध्या टिप्पणी टीका टिप्पणी करायची नाही. ज्यांना त्यांना आपलं आपलं राजकारण खुशाल पद्धतीने करावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. जी काय टीका टिप्पणी होईल ती निवडणुकीच्या काळात शंभर टक्के होईल. कुणी काय केलं, कुणी कसा विकास केला, कुणी काय कुठल्या कारखान्यात काय केलं ह्या ह्यावर आता आम्ही काँग्रेस कार्यकर्ते, उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते किंवा आम्ही इतर घटक पक्षाचे कार्यकर्ते बोलायला आम्हाला त्यावर आता बोलायला आम्हाला तशी काही गरज वाटत नाही. त्यामुळे आपण सगळे आम्ही सगळेजण एकत्रित बसलो आणि एक दिलानं जायचं आमचं ठरलं. एवढंच मी या बैठकीच्या निमित्तानं सांगू इच्छितो आणि या जनतेला कुठं न्याय मिळावा, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली. त्याला नेत्यांनी पण आमच्या पाठबळ द्यावं ही मी आपल्या माध्यमातून नेत्यांना सुद्धा विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.